नमस्कार, मी संजय खाडे, जनरल सेक्रेटरी, यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटी तथा संचालक, महाराष्ट्र राज्य कापूस उत्पादक पणन महासंघ, मुंबई. आज रक्षाबंधन, भावा बहिणीचं पवित्र नातं, या नात्याला अनुसरून मी सर्व वणी विधानसभेतील सर्व माझ्या लाडक्या बहिणीला रक्षाबंधनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो व धन्यवाद देतो. कारण रक्षाबंधन या सणानिमित्ताने सर्वांना मी एक सांगू इच्छितो, हा भाऊ तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहील व कोणतेही कामं आमच्या जनहित केंद्रामार्फत गेल्या दीड महिन्यापूर्वी स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर यांच्या जयंतीनिमित्ताने जनहित केंद्र सुरू केलं. ह्या केंद्रामध्ये गेल्या दीड दीड महिन्यात ला शासनाच्या लाडक्या बहीण योजनेचे मोठ्या प्रमाणात फॉर्म भरल्या गेले. त्या फॉर्मचे सुद्धा त्यांचे लाभ तात्काळ जमा झाला व त्यानिमित्ताने अनेक अशा योजना शासना शासनाच्या अनेक अशा योजना, महिलांना सक्षमीकरणासाठी ज्या योजना आहे त्या योजनेचे निःशुल्क सेवा आम्ही या केंद्र जनहित केंद्रामार्फत सुरू आहे. व मी आश्वस्त करतो बहिणींना का कोणतीही जर कामे असेल तुमचे, कोणतेही जर महिलावर अत्याचार अन्याय होत असेल तर हा तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील, मी असे तुम्हाला ग्वाही देतो. आमचे जनहित केंद्र चोवीस तास सुरू असते. आमचा हेल्पलाईन नंबर आहे शहाण्णव सदतीस सदतीस चौपन्न पंचावन्न. ह्या केंद्रामार्फत तुम्ही केव्हाही एक ज एक कॉल जरी केला तर तुमचं पूर्ण समस्येचं निराकरण होईल व तुमच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभं राहू. पुनश्च मी तुम्हाला शुभेच्छा देतो रक्षाबंधनाच्या व तुमचं तुमचं जीवन आरोग्यमय, आर्थिक भरभराटी जावो हीच ह्या भावाकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.